आणि बघा ह्या दोन सुरमई बघताय ना तुम्ही, सहाशे रुपयाला आहेत, ते आठशे रुपयाला. आणि हे बघा हे सर्व तुम्ही बघताय ना, हे कालवं आहेत. हा बघा तुम्हाला काहीतरी अलग बघायला भेटेल. हे बघा असं थोडा वेळ तुम्ही असं हातावर ठेवलं ना चालतील, हे खायला छान लागतात ना. हे घासून साफ करायला लागतं ना.
घासून साफ करायचं, बारीक बारीक तुकडे केले ना हवासारखेच वाटतात.
हम्म. हे बघा माझं चिपकलं हाताला. पण स्नेहाचे एकदम मोस्ट फेवरेट मोस्ट फेवरेट बोलायचं म्हणजे स्नेहाने उरणमध्ये येता येता मला अगोदरच सांगितलं का सिंगाडे भेटले तर नक्की घेऊन या, हे उरणमध्येच फक्त भेटतात. हा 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 ओ हो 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 राहू दे राहू दे राहू दे नंतर.
गरम आहे बघा.
हो बघा बघा चला किती भारी झाले बघा. इसको कहते असली खाना. ही तुम्हाला जेवढी इझी वाटते ना रेसिपी तेवढी टेस्टी आहे. याला फक्त खाडीतल्याच कोलंब्या पाहिजे हा, नाहीतर तुम्ही आणणार मोठ्या त्या ते मोठे कोलंबीला ही टेस्ट नसते.
हो, नॉर्मल कोलंबीमध्ये नाही होणार, टेस्ट नसते एवढी, बरोबर.
हा
फक्त ही जी खाडीची कोलंबी भरपूर टेस्टी असतात ती.
हा तर हे बघा कोलंबीच्या वड्या मस्तपैकी कुरकुरीत झालेल्या आहेत. नमस्कार सर्वांना. तर आज आपण आलो होतो उरणमध्ये. तर उरणमध्ये माझा थोडा काम होता, तर माझं काम वगैरे झालेलं आहे. तर उरणमध्ये आलोय तर विचार केला का उरणमध्ये फिश मार्केट पण आहे, तर चला फिश मार्केटमध्ये जाऊया. आता खूप वर्षानंतर आपण उरणमध्ये आलो आणि उरणमधल्या फिश मार्केटमध्ये जाणार आहोत. तर आपल्याला काही तेवढे काही रेट वगैरे इथलं माहिती नाही, तर जाऊया मस्तपैकी एक्सप्लोर करूया आणि रेसिपीसाठी बघूया काहीतरी घेऊया. कोलंबी वगैरे खाडीमधली जिवंत ताजी मस्तपैकी फ्रेश भेटली तर घेऊया. हा बघा हा उरण शहर, शुक्रवार आहे आज.
आणि ना आता आपण उरण कोटनाका होलसेल फिश मार्केटमध्ये चाललो आहोत.
बरेच वर्ष झाली तेव्हा मी इकडे मार्केटमध्ये आलो होतो. आता मला आठवं पण नाही का मी कधी आलो होतो. मार्केट तर लागलेलं आहे बघा इथे.
तर हा आहे होलसेल उरण कोटनाका फिश मार्केट.
अरे काय करतस, काय बोलत, ठीक ना? सकाळ सकाळच तू पण पोरा घेऊन जातोस का शाळेमध्ये? होलसेल फिश मार्केट आहे ना? काय काय घेतलं का नाही मग? कालवणाला आज शुक्रवार आहे, साखरपुडा राजा मटणाशी जेवणार असं आज ताव मारणारच मटणाशी. कुठं मोठीच होईला बघते. कोलंबी आहे. कसं आहे हे? कसे आहेत सर्व? होलसेल आहे का? नाही नाही मला फक्त सांगा प्राइस काय आहे. तीन हजार रुपये. ससा मासा आहे का? ससा मासा बघा तीन हजार रुपयाचे एवढे आहेत. आणि हा मार्केट ना होलसेल मार्केट आहे. हे बघा किती लागलेले आहे. हे बांग कोल दोनशे रुपयाची कोलंबी का? आणि बांगडे पूर्ण पाटी बाराशे रुपये बघा. आणि इथे लाल मासे बघताय. हे बघा हे भालावरचे खुबे आहेत,
त्या पन्नास काय साडेसातशे केले, सातशे केले मी पन्नास.
भालावरचे खुबे सातशे रुपयाला भालावरचे खुबे.
नाही, सातशे मिनी केले, ती सांगते साडेसातशे ते पन्नास तुला वरच पन्नास.
कसे आहेत पापलेट दादा?
लोक ना बाबा
हा
दोन हजार रुपये केले
युट्यूब वर आलं.
दोन हजार रुपये. हा युट्यूबवर आलो, माहिती आहे.
माहिती आहे, माहिती आहे.
अच्छा अच्छा, हा हा हा.
बघतो ना मी तुमचा व्हिडिओ.
आणि एक हा कुठला चांद मासा आहे ना, हे कितीला आहेत सर्व?
चांद आहे चांद सर्व पाचशे रुपयाला देणार.
पाचशे रुपयाला. हे बघा पाचशे रुपयाचे बघा किती आहे हे सर्व पाचशे रुपयाचे आणि हे दोन हजार रुपयाचे. हे बघा दादा जवळ सकला आहे आणि सुरमई आहे. कितीला आहे हे?
हे आठशे रुपये सकला तीनशे,
सकला तीनशे रुपयाला आणि सुरमई आठशे रुपयाची सुरमई.
आठशे
अरे वा, तरी पण किती किलो असेल?
दीड किलोची वरती.
दीड किलोची वरती, आठशे रुपये. आणि या दोन सहाशे रुपये. आणि बघा ह्या दोन सुरमई बघताय ना तुम्ही, सहाशे रुपयाला आहेत, ती आठशे रुपयाला आणि सकला मासा तीनशे रुपयाला. छान मस्त रेट आहे. ताई टार टायगर प्रॉन्स कितीला आहेत ताई?
ते बाराशे रुपयाला आहेत.
हा बाराशे रुपयाला.
देतस
बाराशे.
काय देत?
मी एक्सप्लोर करते.
असं असं असं
हा आणि बोईट माशांचं कसं आहे?
हे घे दोनशेला वाटा.
वा किती मस्त आहे बघा, दोनशे रुपयाला वाटतंय. हा शंभर रुपयाचा वाटतंय का? हा दोनशे आणि हा शंभर रुपये. छान वाटे लावलेत. हम्म
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला मांदेली. हा व्हिडिओ करायला आलो. अरे आपल्या ताई भेटलेले आहेत. कुठल्या उरणमधल्याच का?
मधल्या आम्ही बघतो ना व्हिडिओ तुमचे.
बघता व्हिडिओ, कशा वाटतात मग?
मस्त मस्त.
नाव काय तुमचं?
नीलम कोहली.
नीलम कोहली. नीलम ताई आहेत आपल्यासोबत. Thank you.
मसाला वगैरे सगळा मस्त असते तुमचा.
ऑर्डर पण केलेला आहे का?
नाही करणार आहोत.
करणार आहात का? Okay okay, thank you. हे बघा इथे खुब्या पण आहेत. कशाचा वाटतंय हो? पन्नास रुपयाचा हा पूर्ण वाटा आहे. आणि हे काय कालवा आहेत ना, ही कशी देता हो? अडीचशे रुपयाला भरणी. छान मस्त वाट आहे.
मसाला काय केजी?
हा एक हजार पन्नास रुपये. आणि जर असा ऑर्डर केला ना तर अकराशे दहा रुपये, डिलिव्हरी चार्ज साठ रुपये घेतो फक्त. कधी हवा असला तर नक्की ऑर्डर करा. चला हां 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 बरोबर बरोबर, thank you. तर हे बघा या खुब्या आहेत. मी ना खूप वेळा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत, पहिले जेव्हा व्हिडिओ बनवायचे तेव्हा. या बॉईल करतात ना, याच्यातले गोले करतात आणि मग मस्त मस्त मसाल्यावरती बनवतात ना, मस्त छान वाटतंय पन्नास रुपयाचं. हे बघा वेगवेगळी मासली लावली इथे. कितीला वाटा बांगड्यांचा? शंभर रुपयाला पाच. ओके. हे बघा हे सर्व तुम्ही बघताय ना, हे कालवं आहेत. कितीला आहे ताई वाटा? हे शंभर रुपयाला. हा वाटा आहे ना शंभर रुपयाला आणि हा दोनशे. हा बघा तुम्हाला काहीतरी अलग बघायला भेटेल. पालका बोलतो आम्ही. हा पालक. हे बघा असं थोडा वेळ तुम्ही असं हातावर ठेवलं ना चालतील, हे खायला छान लागतात ना. हे घासून साफ करायला लागतं ना.
तुकडे केलेत ना, हवासारखेच वाटतात.
हम्म. हे बघा माझ्या चिपकला हाताला, याला पालकं बोलतात. अरे बापरे, जर कधी खाले असणार ना तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा हलतात बघा पालकं. कितीला वाटा हा? दीडशे रुपयाला. दीडशे रुपयाला वाटा. पण मी तर ऐकलेलं आहे का छोटे एकदम पालकं असताना ती टेस्टी लागतात.
ही पण मस्त लागतात, मग ह्याच्यामध्ये पण छोटीच आहे.
अच्छा, मी किती मोठे आहेत? एवढे एवढे मोठे आहेत. कितीला वाटा बोललात तुम्ही?
ते आई बाबा असणार त्यांचे.
हां, दीडशे रुपयाचा वाटा आहे. वा, मस्त वाटा आहे. खुब्या बघा किती आहेत. हे खुब्यांचा वाटा कितीला देतो? पन्नास रुपयाला. याचं कसे बनवतात? पहिला उकडायचं, मग नंतर त्याच्यातलं गोले करायचे आणि मसाल्यावरती बनवायचं. याची टेस्ट कशी असणार मग? मी खाल्लेलं आहे म्हणून तुम्हाला विचारतो. तुम्ही तुम्ही खातात ना? हम्म, मटणासारखे लागतात ना? कुठल्या तुम्ही? पिरवाडी. अच्छा, पन्नास रुपयाला वाटा. काय भारी वाटे लावलेत, मस्त छान.
काय रे, का फोटो काढीत चाललाय?
हो, फोटो तुम्हाला टी व्हीवरती दाखवायचे सगळ्यांना.
हा ये. काय येतस तुला?
काय नको.
काय पाला ने जाओ, पाला आठशे दे जा, ओके आहे.
के कसं आहे पाला? आठशे रुपयाचा आहे पाला. ओके ओके, बघूया. मी आलो इथे खाडीतली कोलंबी बघायला, पण आपल्याला काही खाडीतली कोल. नमस्कार ताई, कशात कसं आहे हे?
जरा पंधराशे रुपयाची.
सर्व सर्व पंधराशे रुपये. हे पापलेट आहेत ना, हे मस्त फ्रेश असतात. कारण हे बघा याला अशी खवलं असतात, पण अशी जी खवलेवाले असतात ना, टेस्टी लागतात खायला, मग थोडंसं फ्रेश असतात ते. आणि आपल्या ताई व्हिडिओ सुद्धा बघतात, बघताव ना आता?
बघत आहोत मग ओळखलं ना.
अच्छा अच्छा अच्छा, चला ताई.
हा तर
मार्केट बघा असं लागतं इकडे. मी ॲक्च्युली थोडंसं लेट झालोय, नाहीतर जरा लवकर आलं ना तर पूर्ण भरलेलं असतं या मार्केट. की गर्दी, पक्का गोंगाट, समजणार नाही समोरचा काय बोलतोय, एवढा गोंगाट असते. कसले मासे आहेत ताई?
हापणूस मासा.
कुठला?
हापणूस, हे हापणूस मासा, हा चप्पल मासा.
हा चप्पल मासा माहिती आहे.
हा मग हे हापणूस मासा.
याला इंग्लिशमध्ये लेदर जॅकेट फिश मासा बोलतात, चप्पल मासा आपल्या इथे बोलतात. हा पूर्ण वाटा कितीला आहे मग?
पूर्ण वाटा सहाशे रुपयाला.
सहाशे रुपयाचा पूर्ण वाटा. बघ किती मस्त पैकी आहे. तर आता ना आपण घरी जाऊया. घरी म्हणजे दुसरा कुठला तरी जाता जाता मार्केट इथे बघूया आणि तिथूनशी, कारण आपण मार्केटमध्ये आलोत ना तर फक्त ना फक्त खाडीतली कोलंबी घेण्यासाठी. ही बाकी दुसरी मासली भरपूर वेळा खाल्ली आहे, पण आता कसं आहे माहिती आहे का, खाडीतली कोलंबी खाऊन बरेच दिवस झालेत, तर मी त्याच्यासाठीच आलो आहे. आणि कसं रात्री सानूला पण विचारलेला का तू काय खाशील म्हणून, खाडीतली कोलंबी आणली तर खाशील का, तर तिने सांगितलं का मला तीच पाहिजे पप्पा, कारण तिला वड्या खायच्या आहेत खाडीतल्या कोलंबीच्या. तर एक काम करूया, इथे आणखीन एखाद कुठला तरी मार्केट बघूया, कारण दोन तीन मार्केट आहेत. आणि या मार्केट ना आपला उरणमधला उरण कोटवरती हा मार्केट आहे. हां चला, धंद्यावरती आहोत का सर? हां, तर आता आपला कॅमेरा बघतात ना सगळेजण हाय हाय करतात, तर त्यांना पण याच्यामध्ये व्हिडिओमध्ये घेतोय. तर आता उरणमध्ये आणखीन एक, हां दादा भगवान कोली व्हिडिओ बघता का दिगोड्याचा?
भगवान कोळी दिगोड्याचा. हो हो, तुम्ही चिरल्याचं ना, गावठाणचं ना, मी ओळखलो तुम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा, thank you. हां हां गावठाणचं, बरोबर बरोबर.
व्हिडिओ आमची आमची मुली बिली जाम बघतात.
अच्छा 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 अच्छा. कधीपासून व्हिडिओ बघता तरी पण?
कधीपासून,
अच्छा अच्छा. काय बोलता?
बरेच दिवसातून दिसले.
हां हां, बरेच दिवसात ना आलो, जरा काम होतं इथं उरणमध्ये, तर विचार केला का?
हा, आता एक तारखेला एकादश आहे ना, एक तारखेला एकादश आहे.
आ हां, एक तारखेला एखादच, बरोबर.
हा,
इथं उरणमध्ये थोडं काम होतं बरं, कोर्टवरचं आपलं मार्केट आहे, बरं जाऊन येऊ दे.
आता मावरा पण भरपूर येईल ना आता.
हम्म, बरोबर.
हम्म, चला.
चला दा, चला, thank you. चला, thank you. तर आता आपण ना मार्केटमध्ये आता किती जण भेटतात, किती जण ओळख देतात आपली यूट्यूब फॅमिली. हा चल, सगळेजण ओळख देतात. तर आता आपण कसं कोलंबीसाठी आलो होतो, खाडीतली कोलंबी, तर मला तीच घ्यायची आहे. बाकी भरपूर मार मासली होती मार्केटमध्ये, मला ती नाही हवी आहे, तर खाडीतली कोलंबी घ्यायची आहे. तर चला आता आपण दुसऱ्या इकडे कुठेतरी एक मार्केट बघूया. आणि आता आपण ज्या मार्केटमध्ये व्हिजिट केला होता ना, हा उरण कोटनाका फिश मार्केट आहे. तर आता रिक्षा पण इकडेच लावली मी, हाय का नाही का नेली कोणी बाई ना, दिसत नाही. हाय हाय हाय. आता ना मी थोडी रिक्षा थांबवले, कारण स्नेहाचे एकदम मोस्ट फेवरेट मोस्ट फेवरेट बोलायचं म्हणजे स्नेहाने उरणमध्ये येता येता मला अगोदरच सांगितलं का सिंगाडे भेटले तर नक्की घेऊन या, कारण हे जे सिंगाडे आहेत ना हे दुसरे कुठे भेटत नाही, उलवेमध्ये पण नाही भेटत. आम्ही पनवेलमध्ये सुद्धा ट्राय केले. हे जे मी आता सिंगाडे घेणार आहेत ते बाकीचं कसं म्हणजे आपल्या मार्केटमध्ये भेटतात इझी, पण ते कसं एकदम नरम, जसं आपण कुकरमध्ये टाकलं ना ते एकदम म्हणजे ते एकदम अलगच असतात. हे आता मी घेणार आहे, तुम्हाला दाखवणार, ते एकदम अलग आहेत. हे उरणमध्येच फक्त भेटतात. हे बघा हे शिंगाडे कसे आहेत दादा?
साठ रुपये पाव, शंभरचे अर्धा
साठ रुपये पाव, सौ का आधा किलो.
चौका अर्धा किलो.
कुठला या मांदरोडी इंदोर नाही तर एम पी यू पीचा असतील. एम पी ना. हे शिंगाडे आहेत ना, हे फक्त यू पी एम पी आणि इंदोर एवढेमध्येच भेटतात. आता तुम्ही आपण उज्जैनमध्ये गेलो होतो, तिथनं पण आपण हे शिंगाडे घेतले होते. हे महाराष्ट्रामध्ये असे शिंगाडे भेटणारच नाही तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, जर हे शिंगाडे असे कडकवाले घ्यायचे तर उरणमध्येच तुम्हाला जास्त करून भेटणार, पनवेलमध्ये पण नाही तुम्हाला भेटणार. पनवेलमध्ये जरी भेटले ना ते आपले एकदम ते आपण नखानी तोडणार ते भेटणार तुम्हाला. एक किलो पाहिजे, किती होतील?
दोनशे
दोनशे रुपये. कमी नाही होणार अजून?
आम्ही केले ना.
एकशे ऐंशी रुपये घ्या ना, बरोबर आहे. हां द्या. दिवस आपण ठेवून खाऊ शकतो?
दोन दिवस अख्खा अख्खा खाऊन सगळं कापलेलं नाही.
दोन दिवस, ओके. हां हां, अख्खे ठेवा. काही दीड किलो बोललो, बाराशे ग्रॅम झालं. मोठे मोठे टाका. हां,
मला थोडं जास्त होईल.
तेराशे ग्रॅम झालं. दीड किलोचं पंधराशे ग्रॅम होईल.
हा हा बरोबर.
हां, ओके, दोन एक्स्ट्रा टाकले. Thank you. चला thank you. तर आता आपण सिंगाडे पण घेतलेत, आता फक्त राहिले ते चॅलेंज आपला कोलंबी शोधायचा. तर आता ना आपण सिडको ऑफिस जवळ आहोत. मला माहिती होतं इथं कोलंबी भेटणारच खाडीतली. कितीला आहे मावशी वाटतं यो?
शंभरला आहे बाबा.
तिथं बघते तर. हा, इथे जरा जिवंत कोलंबी दिसते.
मग जिवंत म्हणून तुम्हाला बोलू ना.
कितीला आहे ताई वाटा?
शंभर रुपये टाकते का?
नाही, थोडीशी टाका त्याच्यामध्ये,
टाकते पण
अजून थोडी टाका ना,
टाकली भाऊ, किती टाकू अजून?
टाका टाका.
हे बघा किती
तर शंभर रुपयाचे आपण जिवंत कोलंबी घेतले. आणि हे काय आपल्या भालावरची खुबे कितीला वाटा आहे?
बालावरचे. यो शंभर रुपये वाटा.
शंभर रुपयाचा वाटा.
हम्म.
हे बघा जिवंत आहेत.
हा, जिवंत आहे सगळं.
हम्म. दुसरा काय एवढंच आहे का?
दुसरं काय नाही, टाईम आहे अजून पहिले यायला कोणती.
काहीतरी नऊ वाजेपर्यंत येतात ना सर्व इथे, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत.
साडे हा साडेनऊ. हा, साडेनऊ.
तर आता आपण घरी आलो, तुम्हाला एकदा मी कोलंबी दाखवतोय. बघा किती भेटले आपल्याला कोलंबी, जिवंत कोलंबी, जिवंत कोलंबी बघा. अरे अजून जास्तच उडायला लागली. तर आता व्हिडिओ एडिटिंग करायची आहे आणि व्हिडिओ एडिटिंग झाल्यावरती आपण रेसिपी बनवूया. तर आता ना कोलंबी मस्तपैकी साफ करून ठेवले संध्याकाळसाठी. संध्याकाळी बनवणार ना, काय बनवणार?
हो, वडे बनवू, वडे आणि काल वड्या, वडे जे पण आहे.
वडे का व- वड्या? हा हा तर चालेल, ठीक आहे ठीक आहे.
वडे मी वडे बनवणार, ठीक आहे.
तर कोलंबीच्या वड्या बनवणार आहे आणि कालवण बनवशील का थोडंसं असं मस्त?
हा, हो, हा, तुम्हाला जसं आवडते तसं. सानूला पण आवडते, तुम्हाला पण आवडते.
हा चालेल चालेल.
माझ्यासाठी काहीतरी बनवेल दुसरा.
आणि स्नेहासाठी आज बघा मार्केटमधनं शेंगाडे आणलेत.
हे मला बोलले की मी मार्केटला जाणार आणि हे फक्त आणि फक्त तर मी तर बोललेले ना, तर मी तेच बोलले तुला उरणमध्येच मिळतात हे जे एम पी वाले स्पेशल आहेत ना, हे खूप टेस्टी लागतात.
तू सकाळी मला बोललेलीस का उरणला चालले तर तुम्ही घेऊन या म्हणून, कारण ते आपल्याला माहिती आहे उरण. आ, हा
ज्यांनी खाल्ले त्यांना माहिती असेल आणि खूप हेल्दी असतात.
आणि हा छान लागतात ना ये वाले ना.
हा,
आणि आम्ही किती वेळेला अंदाज घेतलाय ना, हे आपल्याला उरणलाच भेटलेत ना आजपर्यंत.
हो हो, उरणमध्येच. म्हणून मी यांना बोलले गेले ना तर आणा, हे मला खूप आवडतात.
हा
तुम्हाला पण आवडतात ना
हो. तर या सर्वांनी शेंगाडे खायला किती भारी लागतात ना, जबरदस्त लागतात.
शेंगाडे खायला?
छान बघा ना, एकदम परफेक्ट आहेत बघा झालेले पण ना.
लिचू आली, ये बाबू. हम्म.
मग आता काय करायचं?
आता खाऊ पिऊया, रेसिपी शूट करूया, नाही तर मग संध्याकाळी करूया, संध्याकाळीच करूया.
हा नाही का संध्याकाळीच आता, कारण मला ना अं, मसाले पण पॅकिंग करायचे आहेत, नवीन ऑर्डर आले आहेत ते लिहायचे आहेत.
पॅकिंग वगैरे पण करायची खूप. हो,
काल ज्यांनी मसाले आपल्याकडनं ऑर्डर केले ते कुरिअर करायचे आहेत परत.
बरोबर.
चला मसाले पॅकिंग झाले ना का बोलूया. तर आता सर्व मसाले पॅकिंग केलेले आहेत बॉक्समध्ये. तर चला आता कुरिअर करून येऊया. स्नेहा मी येते जाऊन मग.
फोन घेतला, मी घेतला माझा फोन.
मग मी येते जाऊन आणि सलूनमधनं पण येते, मी दाढी करून येते, मग टाइम लागेल.
या, मी काम करते घरातला, तोपर्यंत तुम्ही याल, तोपर्यंत माझं काम होईल ना सर्व.
चालेल. काय बोलते सलून? जेमिनी. ओके ओके चालेल. तर बघा इथे मस्तपैकी कोलंबीचा कालवण पण झालाय आणि इथे स्नेहासाठी पालक ठेवली ना, पालक डाळ.
पालक दाल.
कोलंबीचा कालवण तुम्हाला दाखवतो एकदा. हा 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 ओ हो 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 राहू दे राहू दे राहू दे नंतर.
गरम आहे बघा.
हो बघा बघा चला किती भारी झाले बघा. इसको कहते असली खाना. बघा एक नंबर. आज मस्तपैकी दावत आहे, सुगंध एकदम अप्रतिम. आता आपण वड्या बनवायला घेऊया.
चला. हो.
कोलंबीच्या वड्या बनवण्यासाठी सर्वात पहिले बघा कोलंबीला मस्तपैकी आपण चॉप करून घेतलेलं आहे. मग त्यानंतर लसूण टाकलेलं आहे, चेचून लसूण टाकलेलं आहे. मग त्यानंतर कांदा, मिरची कमी तिखटवाली, कोथिंबीर आणि इथे तुम्ही बघताय स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमच्याकडनं नवीन फ्रेश झालेला तयार म्हणजे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकतो.
मग त्यानंतर हळद टाकलेली आहे. बस दोनच मसाले, दुसरे काहीच नाही. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि आपला मसाला जर तुमच्याजवळ असेल तर दुसऱ्या मसाल्याची गरजच काय आहे हा?
गरजच नाही आहे. बरोबर बरोबर.
आणि झिप लॉक नेहमी ठेवायचा हा. जेवढे पण आपले यूट्यूबवरती व्हिडिओज बघतात ताई, मसाला ऑर्डर केला, झिप लॉक नेहमी ठेवायचं, लगेच झाले हो काम. मग त्यानंतर चण्याचं पीठ
दीड चम्मच.
दीड चम्मच टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर चावलांचा पीठ म्हणजेच तांदळाचं पीठ
मी तुझे चावलांचा थोडंसं पाणी ॲड करूया. पहिले मिक्स करून घेऊया आणि आपल्याला वाटलं तर पाणी ॲड करूया परत.
एकदम चिमूट थोडंसंच पाणी ॲड केलं आहे ते मस्तपैकी मिक्स होण्यासाठी.
हो
मग नंतर जसं तुम्हाला वाटते का बाबा पाण्याची गरज आहे याच्यामध्ये तर तुम्ही करू शकता, पण आता काही करायची गरज नाही ना.
बरोबर, थोडंच पाणी ॲड करू.
वडी मस्तपैकी बनली पाहिजे असं तुम्ही फक्त मिश्रण करायचं आहे.
यांचा आवाज बघ कसं चेंज झाला सुगंध आल्यावरती.
हम्म. तेल टाकलेलं आहे मस्तपैकी कोलंबीच्या वड्या फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये. पॅनला एक्सपायर करायचा का स्नेहा?
हा आता काय एक वर्ष झालंच आहे बघा, स्क्रॅचेस पण झाले.
हा एक वर्ष झालं ना?
सेम टू सेम प्रेस्टीजच पॅन पाहिजे मला.
हा. चल ना जाऊ शॉपिंगला, कशाला चिंता करतेस तू?
जायचंच आहे कारण आपला उपवास स्टार्ट झालाय. सगळे म्हणजे माहिती आहे ना नॉनव्हेजचे भांडी आहेत, थोडं चेंज करायचे, एक दोन तरी आणूया की त्याच्यात मी व्हेजचं जेवण बनवू शकते आपलं.
हा बरोबर बरोबर.
बरं कधीपासून आपलं चाललंय लाईफ एवढं हे की काय ना काय काय ना काय.
हा तर ते माझा कसा विचार आहे माहिती आहे ना तुला, समजलं ना डोक्यामध्ये.
हा समजला.
तू सध्या तुझा नॉर्मल, तू तुला जे पाहिजे तू घे, तू तू टेन्शन घेऊ नको, तुला भांडीच भांडी आणून दे.
चालेल बाबा, जसं की मी भांडीमध्येच राहणार आहे, दुसरा काहीतरी मला.
अरे मी पण तुझ्या सोबत असते, किचन मध्ये असते, मला पण असं म्हणजे आवड आहे भांड्यांची.
हा ते तर आहे.
स्वप्न बघितलंय तुम्हाला पूर्ण करायचं भांड्यांचा. तर हे बघा
असं हातावरती स्प्रेड करून घ्यायचं, कारण हे दोन्ही हात लावले ना की पूर्ण मॅश होणार.
हा, आणि असं थपथपून ठेवायचं ना, हे बघा.
तर मी तुम्हाला दाखवते, म्हणजे इथेच शेप करायचं आपल्याला पॅनवरती आणि होतात ते.
हा ही तुम्हाला जेवढी इझी वाटते ना रेसिपी तेवढी टेस्टी आहे. याला फक्त खाडीतल्याच कोलंब्या पाहिजे हा, नाहीतर तुम्ही आणणार मोठ्या त्या, तर मोठ्या कोलंबीला ही टेस्ट नसते.
हो, नॉर्मल कोलंबीमध्ये नाही होणार, टेस्ट नसते एवढी. बरोबर.
हा
फक्त ही जी खाडीची कोलंबी भरपूर टेस्टी असतात ती.
हा छोटीवाली मस्तपैकी चार वड्या टाकलेल्या आहेत. वा,
दोन मिनटं झाल्या, आपण पलटी करूया सर्व.
सर्व करायचे का?
हां, तर मग असं दोन दोन, हां, कारण आतमधून पण शिजला पाहिजे ना.
म्हणजे असं दोन दोन तीन तीन मिनिटां पलटी करत राहायचं, अलटी पलटी, करपले नाही पाहिजे.
आणि स्लो एकदम आपण गॅस ठेवलाय.
हा, शिजल्या पण. हा, एकदम स्लो.
फास्ट केला की वरून तो शिजणार आणि कडक होईल आणि आतमधून कच्चा राहील.
हो बरोबर.
एकदम मीडियम फ्लेम.
तर हे बघा कोलंबीच्या वड्या मस्तपैकी कुरकुरीत झालेल्या आहेत. तेवढ्या पण कुरकुरीत नाही केल्या, कारण जास्त कुरकुरीत आपण करायला गेलो तर करपतील नाही, तर मग करपल्यासारख्या होत दिसतील.
करपल्यासारखा लागेल. हो, आणि टेस्ट पण तसंच येईल ना मग.
हा बघा एकदम परफेक्ट आणि एकदम पद्धतशीर झाले.
थंड झाल्यावरती कुरकुरीत होईल ते.
हा बरोबर. त्याच्याने काय करायचं माहिती आहे का, तुम्ही असं पण करू शकताय, ते असं ना काहीतरी ते घासपूस याच्यामध्ये बर्गरमध्ये ते घालायचा आणि बर्गरचं ते आणायचं आणि पॅटीस सारखं टाकायचा, झाला कोलंबी बर्गर.
पॅटीज <laughs> लॅटस. हां, टेस्टी. कारण बाहेरचा बर्गर खाण्यापेक्षा बरं. मी तर बर्गरच नाही खात बाबा.
हा हा.
मी एक व्हिडिओ बघितलेला खूप खूप सानूचा.
आणि हा आयडिया कोणता होता माहितीये का? सानूचा. सानूने मगाशी सांगितलं, कुपाचा रे सुरमई बर्गर बनवला, कसला भारी.
एकदा मी बनवलं ना कुपाचा बर्गर तुला, कसला टेस्टी.
आणि बघा बाबा बाबा कोलंबीचा कालवण बघा, एकच नंबर. किती भारी कलर आलाय, कसल्या भारी झाल्या खारीतल्या कोलंब्या.
ते टेस्ट करून सांगा कसं झालं नंतर ना.
हा तर आता ना मी जेवायला घेतलाय आणि हा मी कॅब घातली, तर कसं आज सलून मधनं आलो ना तर माझे केस ना सेट नाही झालेत, म्हणून मी कॅब घातलेली आहे. तसं तर रेग्युलरच कॅब घालते, काही हरकतच नाही, आवड आहे मला.
आवड आहे ना आता तुम्हाला, ज्याला जशी आवड तसंच वागायचं.
आणि हो, आणि या सर्वांनी जेवायला बघा किती अप्रतिम असं जेवण बनवले स्नेहा. स्नेहा खाणार व्हेज, पण आमच्यासाठी बनवलंय नॉन व्हेज.
नॉनव्हेज. <laughs> अरे वा, लाईन बोलली, शायरी केली.
वा वा वा, काय सा जबरदस्त म्हणला ना, शायरी गेली.
हे पाहिजे लिंबू तुला?
नेहमी पप्पाची फेवरेट असते ना सानू, आज सानूची
नीट नीट खा.
टेस्टी आहे ना.
वडा वडा खाऊन टाक, वड्या
आणि सानू कधी पण बघा खाली म्हणजे जेवता वेळी मग नंतर तोंडावरती हात ठेवून बोलते, कसं आहे ते माहितीये का, तिचं म्हणणं असं आहे का म्हणजे तोंडात आपले काय नाही ते दिसलं नाही पाहिजे.
दिसला नाही पाहिजे. ऍक्च्युली ते काय बघते, शॉर्ट्स वगैरे बघते ना, तिथून ती शिकली आहे.
बी टी एस लोक असं करतात.
ते आपण कोरियन ड्रामा आम्ही खूप जास्त बघतो, त्याच्यात ती थोडंसं शिकते त्यांच्यामध्ये. चांगली गोष्ट आहे ना, कधी चांगलं शिकते.
टेस्टी आहे ना. हा चला या जेवायला.
घ्या,
सर्वात पहिले तुम्हाला मी ना कोलंबी वडी दाखवते. बापरे काय झाली बघा ना तुम्ही. आणि सुगंध कसला भारी सुटलाय कोलंबी वडीचा, भारी मस्त. आपण तिला तोडूया. स्नेहाने जसं सांगितलेलं का थंड झाल्यावरती थोडी ती क्रिस्पी पण होईल, आणि खरंच तशी झालेली आहे कडक थोडी. या कोलंबी वडी खायला. हम्म. हा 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 मी काय करतोय, कोलंबी वडी अप्रतिम.
कसं टेस्ट आहे?
हम्म.
आतमध्ये शिजले ना छान?
शिजले एकदम परफेक्ट, एकदम छान अशी शिजले. बघा ना, तुम्हाला असं पण दाखवतो मी, हे बघा
हम्म.
एकदम परफेक्ट शिजलेली आहे. आणि जे तुम्ही याच्यामध्ये चॉप केलंस ते बरोबर असे तुकडे तुकडे असे तिचे लागतात, मस्त वाटतं.
हा बरोबर, किमा टाईप.
हा, किमा टाईप सुंदर.
मग ते अख्खा बनवते ते टेस्टी लागतात का हे वाले चांगलं लागते? आता तुम्ही सांगा मला.
हम्म.
सेम.
मला तर वाटते ना अख्खा बनवलेली टेस्टी लागते.
हा ना, त्याचं टेस्टच अलग लागते ना.
हम्म. याची थोडीशी टेस्ट आहे, पण असं काही नाही म्हणजे मी तुम्हाला सांगत का तुम्ही अख्खेच टाका, तुम्ही खिमा करून पण तुम्ही बनवू शकता. पण थोडाफार कसं म्हणजे खिमाचा याचा ना तू केला ना खिमा तर थोडासा म्हणजे लाईक मटनचं कबाब असते बघ, थोडा तसा टेस्ट लागते, असा लागते टेस्ट.
हम्म. हा हा, किमा तेच. मटन कबाब, चिकन कबाब ना, तसं लागते का?
हां, तसा थोडा टेस्ट लागते याचा. बाकी अप्रतिम झाली. बापरे, हे काय बनवले स्नेहाने, कोलंबीचं कालवण, ते पण खाडीतल्या.
<laughs>
या सकाळी मी शोधायला कुठे कुठे गेलो, हा उरणमध्ये गेलो, माझ्या सानूला आवडते म्हणून मी उरणला गेलो.
हा. बघ सानू, बघ बघ इथे किती, बघ पप्पा तुझ्यासाठी.
मी आणि असं पण नाही सानू, मी व्हिडिओमध्ये पण बोललोय का सानूनी सांगितलंय का कोलंबीच पाहिजे.
खाडीतली ती पण.
मग तिथे नाही भेटलं तर मी गेलो करंजाला, करंजाला नाही भेटलं तर मग शेवटी पांज्यावरनं आणले मी. पण मी सांगितलेलं का ह्याच घेणार, कारण सानूला खूप आवडतात म्हणून.
हा.
डायरेक्ट अशी कोलंबी पण घेतो याच्यामध्ये. आणि खाडीतल्या कोलंबी आहेत ना, यांना ना याची जी सालं आहेत, ही खाडीतली कोलंबी आहे ना, याचा अजिबात साल नाही काढायचा, अजिबात नाही. त्याची नाही तुम्ही ना टेस्ट बिघडवणार. तुम्ही कुठेही म्हणजे आगरी कोळी लोकांच्या घरी जा, जर खाडीतल्या कोलंबी बनवतात त्याचा अजिबात साल नाही काढत आणि काहीच पोटामध्ये त्रास नाही होणार.
हे बघा, सानूनी सुद्धा तसंच खाल्लेलं सर्व.
हम्म. आणि जर तुम्ही साल जरी काढायला पूर्ण तिला मॅश करणार आणि खराब करून टाकणार.
हम्म, टेस्ट पण नाही लागणार.
तर या जेवायला. कसला भारी झालंय, मला ती खाडीमधली आठवण आली खरंच.
खरंच ना. आपण गेलेलो माहिती ना एकदा खाडीला, कसला भारी.
हा, कसला भारी बाप, एकदम भारी, एवढा भारी लागते ना, असं मला वाटते का ना मी ते एकदम फील करते का मी ते खाडीमध्येच बसलोय त्यावेळेस आपण बसलेलो.
त्या अरे बापरे, आता मी टेस्ट नाही करू शकत, पण खरंच सांगतात मला माहिती.
कसला भारी, एक नंबर, एक नंबर, अतिउत्तम. मला सांगा ना तुम्ही, हा, मी का जाऊ हॉटेलमध्ये जेवायला, का जाऊ? हा, हॉटेलची मास्टरच आपल्या घरी आहे, माझे बायको, मग का जाऊ मी घरी हॉटेलमध्ये जेवायला?
अरे बापरे. <laughs>
या. हम्म. अप्रतिम. पण तुझा उपवास सुटला ना का मी तुला प्रॉमिस करते, तुला ना मी बाहेर जेवायला घेऊन जाईन.
हा अच्छा. हम्म. हो, ते तर जाणार ना आपण एक.
सर्वात पहिले, सर्वात पहिले तुला मी बाहेर जेवायला
पण असं जेवायला जायचंय की खरंच तिथला खाल्यावरती वाटलं पाहिजे की वर्थ आहे, पैसे दिलेले आपल्या पोटात गेलं.
नाही, मी चांगला शोधेन ना तोपर्यंत तुझ्यासाठी, चालेल ना?
चालेल, ठीक आहे. हा, काय देऊ? राईस देऊ तुला?
राईस सांग.
चल.
आता आम्ही जेवून घेतो आणि आजचा हा तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जी तुम्हाला वड्यांची रेसिपी दाखवली ना कोलंबी वड्याची, ती नक्की ट्राय करा आणि ट्राय करणार ना तेव्हा आम्हाला नक्की सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.